प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. एकीकडे भारताच्या संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा जाहीरपणे सांगतात की अर्बन नक्षलवाद ह्या नावाची संकल्पना अस्तित्वात नाही, असा कोणताही अर्बन नक्षलवाद अस्तित्वात नाही, ही संकल्पनाच अस्तित्वात नाही, असं जाहीरपणे या देशाचे अर्थ गृहमंत्री अमित शहा भारताच्या सर्वोच्च संसदेमध्ये जाहीरपणे सांगतात. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या एक आमदार शिंदे गटाच्या, काय त्या आमदाराचं महिलेचं नाव, महिले त्या आमदाराचंही नाव आठवत नाही, कारण हे लोक फक्त प्रसिद्धीसाठी काहीतरी बेताल वक्तव्य करतात. मनीषा कायंदे, त्या मनीषा कायंदे नावाच्या आमदार म्हणतात की पंढरीच्या वारीमध्ये अर्बन नक्षलवादी घुसलेत. भारताचे गृहमंत्री म्हणतात अर्बन नक्षलवाद नावाची संकल्पना अस्तित्वात नाही, आणि आमच्या ह्या मनीषा काय ते कायंदे म्हणतात वारीमध्ये अर्बन नक्षलवादी घुसले. खरं कोण बोलते? याचा अर्थ भारताचे गृहमंत्री खोटं बोलतायत. भारताचे गृहमंत्री आहेत याचा अर्थ मनीषा कायंदे खोटं बोलतायत. अर्थात कोण खोटं बोलतंय ते त्यांनाच माहिती आहे, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं पण नाही. पण अर्बन नक्षलवाद म्हणजे काय, जरा एकदा या मनीषाबाईंनी आम्हाला सांगावं, अर्बन नक्षलवाद म्हणजे काय, कशाबरोबर खातात अर्बन नक्षलवाद? आलं तोंडात म्हणून काही शब्द वापरायचे, काही शब्द छल करायचा, हे थांबवा. आहो, हे विश्वची माझे घर, ऐसी स्थिती जयाची स्थिर. हे विश्वची माझे घर, ऐसी स्थिती जयाची स्थिर, किंबहुना चराचर. हे विश्वची माझे घर, ऐसी स्थिती जयाची स्थिर, किंबहुना चराचर. ही महान शिकवण आम्हाला देणारे संत ज्ञानेश्वर यांच्या या शिकवणीला खोटं पाडणारा तुम्ही कोण? भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदाभेद भ्रम अमंगळ अशी सडेतोड रोखठोक भूमिका घेणारे संत तुकोबा आणि आमच्या त्या वारीमध्ये भेदाभेद करणारा तुम्ही कोण? संत तुकोबा म्हणतात भेदाभेद भ्रम अमंगळ. वारकऱ्यांच्या ह्या वारीमध्ये किंवा मानवांमध्ये भेदाभेद करणं अमंगळ आहे. ही शिकवण आम्हाला संत तुकोबाराया देत असताना आमच्या ह्या वारकरी मंडळींमध्ये हा घुसला तो घुसला असा भेदाभेद करणारा तुम्ही कोण? मनिषाबाई, कोणत्या संत साहित्यामध्ये कोणत्या संतानं लिहून ठेवलंय का? संत ज्ञानेश्वर माऊली असतील, संत तुकोबाराया असतील, संत नामदेव असतील, संत चोखा मेळा असतील, ह्यापैकी कोणत्याही संतांनी, शेवटचे अगदी शेवटचे संत आमचे गाडगे बाबा आहे, तुकडोजी महाराज आहे, यांनी कुठेही कधीही लिहून ठेवलंय का की पंढरीच्या वारीमध्ये फक्त आणि फक्त ठराविक लोकांनी गेलं पाहिजे, अमक्याने गेलं नाही पाहिजे, टमक्याने गेलं नाही पाहिजे, यानं नाही गेलं पाहिजे, त्याने नाही गेलं पाहिजे, असा काही नियम लिहून ठेवलाय? वारकरी पंढरीचे ते वारकरी, विठोबा रायाचे ते वारकरी. विठोबा राया कोण? अर्थात विठोबा रायांना अनेक या भारतातील लोक तथागत बुद्धांच्या रूपात पाहतात. विठोबा दुसरं तिसरं कोणीही नसून ते बुद्ध आहेत अशी अनेकांची भावना आहे. त्यांच्या भावनेशी आदर राखून मी या ठिकाणी एवढंच म्हणेन की विठोबा राया हे दुसरं तिसरं काहीही नसून ते समतेचं प्रतीक आहे. भारताचे संविधानाला जे जे अभिप्रेत आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे जे अभिप्रेत आहे ते ते विठोबांना अभिप्रेत आहे. विठोबा रायाच्या दरबारात कधीच कोणावरती भेदाभेद केला गेला नाही. हा आमका तो टमका असा भेद भेदाभेद त्यांनी केला नाही. समतावादी विठोबा राया हे समतावादी, विठोबा हे समतेचं प्रतीक. अहो, ज्या विटेवरती विठोबा राया उभे आहे त्यांच्या बाजूला रुक्माई देखील त्या विटेवरती उभी आहे, समान पातळीवर, समान पातळीवर. अन्यथा आम्ही पाहतो सिंहासनावरती नवरा आणि त्याचे पाय दाबत बायको बसलेली आहे. इथं तसं नाही. विठोबा विटेवरती उभे आहेत, त्यांच्या बाजूला त्यांची पत्नी सुद्धा विटेवरती उभी आहे, समान लेवलला, एकाच लेवलला. हे समतावादी, जगातला एकमेव देव, जी देव ह्या देवसंकल्पनेतला एकमेव देव की ज्याच्या हातामध्ये कोणत्याही प्रकारचं शस्त्र नाही, हत्यार नाही, बिनधास्तपणे निर्धोकपणे कडेवरती हात ठेवून उभा आहे विठोबा राया.
कडेवरती हात ठेवून विठोबाराया उभे आहेत. भीती नाही, हातात कोणतंही हत्यार नाही, शस्त्र नाही, पण कशाचीही भीती नाही, बिनधास्तपणे उभे. या मी येणाऱ्या प्रत्येक संकटाचा मुकाबला करायला सज्ज आहे. जणू काही हे प्रतीत ते करणार ती भावविभोर मूर्ती आहे विठोबारायाची. आणि त्या विठोबारायाच्या दारात त्या वारीमध्ये अर्बन नक्षलवादी घुसल्याचा जावई शोध आमच्या या काय मनी मनीषाबाई लावतात, हे खूप हास्यास्पद आहे आणि चीड आणणारही आहे. या दिंडीमध्ये अलीकडच्या काळामध्ये वारकऱ्यांमध्ये वारकऱ्या हा जो गर्दी जमते, वारकऱ्यांची प्रचंड जनसमूह, एक प्र प्रचंड असा मोठा जनसमूह पंढरीच्या दिशेनं ज्या वेळेला निघतो तर त्याच्यामध्ये हौशे नवशे काही इतर लोक अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करण्यासाठी देखील आलेले असतात. तर अशा अपप्रवृत्तींना दूर ठेवण्यासाठी आणि या लाखो लाखो वारकऱ्यांना भारताचे संविधान सांगण्यासाठी, पर्यावरणाचे महत्त्व सांगण्यासाठी, साहित्य अधोरेखित करण्यासाठी अलीकडच्या काळात समता दिंडी निघू लागल्यात, साहित्यिकांच्या साहित्य दिंडी निघू लागल्यात, पर्यावरणवाद्यांच्या पर्यावरण दिंड्या निघायला लागल्या. जर या दिंड्यांच्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन होत असेल तर आमच्या मनीषाबाईंना एवढं राग येण्याचं कारण काय? कारण काय? नको तिथं केवळ आणि केवळ प्रसिद्धीसाठी काही वाक्य वापरणं मनीषाबाई तुम्हाला शोभत नाही. अहो, ते संविधानाचं महत्त्व सांगायला तिथं गेले तर वाईट काय? वारकऱ्यांना संविधानाचे महत्त्व, पर्यावरणाचे महत्त्व, साहित्याचे महत्त्व सांगायला जर कोणी तिथं जात असतील तर वाईट काय? उलट संविधानाचे महत्त्व सांगण्यासाठी कायद्यानं, सरकारनं सक्ती केली पाहिजे की प्रत्येक शाळेमध्ये, वर्गामध्ये मुलांना शालेय जीवनापासून संविधान सांगण्यासाठी सरकारनं कायदा तयार केला पाहिजे. ते सरकारचं जे काम आहे ते काम संविधानवादी करत आहे, तर तुम्हाला इतका राग येण्याचं कारण काय? आज तुम्ही ज्या काय ॲडव्होकेट वगैरे झाल्यात किंवा विधिमंडळामध्ये आमदार म्हणून आहेत, अहो त्या संविधानामुळे आहे ना, संविधानामुळे तुम्ही तिथं आमदार म्हणून बसलाय ना. संविधान नसतं तुम्हाला कोणी आमदार म्हणून तर उभं केलं असतं हो तिथे.
हा, घरातल्या बा उंबराच्या बाहेर पडायला तर तुम्हाला कोण परवानगी दिली असते का? आणि म्हणून हे नस नको ते शब्द त्या ठिकाणी वापरू नका. तो वारकऱ्यांचा अपमान आहे, तो आमचा अप आम्हा वारकऱ्यांचा अपमान आहे. आम्ही विचारांचे वारकरी, आम्ही विठोबांच्या समतावादी विचारांचे वारकरी, तो आमचा अपमान आहे. अपमान करता कामा नये. हा, वारकऱ्यांच्या या पंढरीच्या वारकरी वारीला जर खरा धोका जर कोणाचा असेल त्या त्याच्या विरुद्ध बोला. खरा धोका मी तुम्हाला सांगतो, तो खरा धोका इथल्या पाखंडी धर्मवाद्यांचा आहे. तलवार घेऊन घुसले होते ना मागच्या वेळेला, अशा लोकांचा हा खरा धोका आहे. त्यांच्या विरुद्ध बोलायला का जीभ तुमची रेटत नाही? का त्यावेळेला तुम्ही गप्प राहता? का त्यावेळेला बोलत नाही? संविधान घेऊन लोक वारीमध्ये गेले, पर्यावरणाचं महत्त्व घेऊन लोक वारीमध्ये गेले तर ते तुम्हाला अर्बन नक्षलवादी वाटतात. आणि तलवारी घेऊन फिरणारे, तलवारी घेऊन आतमध्ये जाणारे ते तुम्हाला काय वाटतात? त्याबद्दल का बोलत नाही? असं तुमची मानसिकता तुम्हाला माहीत, परंतु आमच्या आस्थेवरती आमच्या संविधान, पर्यावरण, साहित्य इत्यादींचे महत्त्व पटवून सांगणाऱ्यांना अर्बन नक्षलवादी हा नसलेला शब्द तुम्ही वापरू नका. तुम्हाला मान सन्मान करता येत नसेल, निदान अपमान तरी करू नका. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून एकनाथराव शिंदे यांना देखील आवाहन करेल की तुम्ही पक्ष वाढविण्यासाठी, तुमचा पक्ष वाढविण्यासाठी जीवाचे रान करत आहात. या असल्या लोकांमुळे जे भरती केलेली आहे ना मनीषा कायंदेसारखी, या अशा लोकांमुळे तुमच्या पक्षाची हानी होत आहे. तुम्ही जीवाचं रान करताय पक्ष वाढवण्यासाठी, परंतु हे लोक मात्र त्याला हानी निर्माण करत आहे. अशा लोकांना तुम्ही घरी वाचवा, पाठवा यांना घरी. यांचे काही काम नाही विधिमंडळात पण नाही आणि पक्षातही नाही आणि समाजात तर काहीच काम नाही. व्हिडिओच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाला जे पंढरीच्या दिशेनं जे वारकरी निघाले त्या सर्वांना आषाढी एकादशीनिमित्त महामंगल सदिच्छा. तुम्ही जे विठुरायाला मागणार आहात त्याच्यामध्ये प्रमुख मागणी विठुरायाच्या चरणी तुम्ही करा. हा देश जातीमुक्त करण्यासाठी, हा देश पाखंडी धर्मां धर्मांधवाद्यांच्या हातून मुक्त करण्यासाठी, माणसाला माणसामध्ये एकत्रित ठेवण्यासाठी तुम्ही त्या विठुरायाला साकडे घाला, विठुरायाची चरणी प्रार्थना करा.
नफरतीचं एकमेकांच्या प्रती माणसांमध्ये जे नफरतीचं विष पेरल्या जात आहे, टाकल्या जात आहे, ती त्यातून त्या नफरतीपासून माणसाची मुक्तता व्हावी यासाठी तुम्ही विठुरायाला प्रार्थना करा. विठोबा समते स्वरूप आहे, विठोबा हे संविधाना स्वरूप आहे. जे विठोबाला अभिप्रेत होतं ते संविधानामध्ये आहे, जे संविधानामध्ये आहे तेच विठोबा विठुरायाला अभिप्रेत आहे. आणि त्यामुळे विठो चरणी नतमस्तक होताना या देशातला धर्मांधवाद, जातीवाद, आतंकवाद, नफरतवाद, विषमतावाद नष्ट करण्यासाठी साकडे घाला. एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.